नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
मागे मागे जा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सावकारीच्या नावाखाली खंडणी मागणाऱ्या सावकाराला अटक करत पोलिसांनी कामगिरी बजावली आहे. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी उपनगर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नामे हेमंत कृष्णा कापसे, वर्ष 41, राहणार Chinar cooperative housing society, Ichhamani Nagar, Aringale मळ्याजवळ जेल रोड यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती की फिर्यादी यांना पैशाची अडचण असल्याने त्यांनी दिनांक 30 जून 2022 रोजी अनोळखी कैलास मैद यांच्याकडून व्याजाने 2,50,000 रुपये पैशांच्या बदल्यात कैलास मैंद यांनी फिर्यादीकडील चार चाकी गाडी ठेवून घेतली. फिर्यादी यांनी पैसे घेतल्यानंतर 2 महिन्यामध्ये घेतलेले पैसे व्याजसहित परत करण्यासाठी गेले असता आरोपी कैलास मैंद याने फिर्यादीकडून बळजबरीने 50,000 रुपये घेऊन अजून 2,75,000 रुपयांची खंडणी मागितली केली व खंडणी न दिल्यास फिर्यादी फिर्यादीच्या परिवारास संपवून टाकण्याची धमकी दिली. तसेच कैलास मैंद यांचे हस्तक संतोष कुशारे व फरहान सय्यद यांनी सुद्धा खंडणी दिली नाही तर फिर्यादी व फिर्यादीच्या परिवारास संपवून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी कैलास बाबुराव मैद हा गुन्हा करून फरार झाला होता. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून आरोपी कैलास मैंद याला शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेण्यात आलं असून त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात आणि गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपिताविरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपी कैलास मैंद याच्याकडून पोलिसांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वधून घेतलंय. पुढील गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.